नमस्कार मंडळी, कार्तिक अमावस्येच्या दिवशी पितरांना शांती मिळावी यासाठी तर्पण आणि पिंडदान करणे महत्त्वाचे आहे. या दिवशी नदीत स्नान करणे, अन्नदान, वस्त्रदान आणि दीपदान करणे शुभ मानले जाते. दोन हजार पंचवीसमध्ये कार्तिक अमावस्या वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी आहे. पितरांसाठी सेवा आणि विधी, तर्पण, पिंडदान पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आणि पिंडदान केले जाते. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान आणि वस्तूंचे दान करणे पुण्यदायी मानले जाते. हे दान महादान म्हणून ओळखले जाते. दिवे लावणे हे देखील शुभ मानले जाते, म्हणजेच या दिवशी दीपदान करणे शुभ मानले जाते. तसेच इतर महत्त्वाच्या गोष्टी या दिवशी केल्या जातात, जसे की लक्ष्मी आणि श्री गणेशाची पूजा केली जाते. या तिथीला दीपावली हा सण साजरा केला जातो. येत्या वीस नोव्हेंबरला म्हणजे गुरुवारी आलेली आहे कार्तिक अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. कार्तिक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला विशेष महत्त्व दिले जाते, कारण हा संपूर्णच महिना अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना केली जाते आणि म्हणून या अमावस्येला सुद्धा एक विशेष महत्त्व हे दिले जाते. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आणि श्री गणेशाची पूजा केली जाते. या दिवशी केलेली पूजा आणि उपवास विशेष फलदायी मानला जातो. अशा या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ हा बुधवारी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होत आहे आणि या अमावस्येची समाप्ती वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी होत आहे. आणि म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसांचे महत्त्व हे वेगवेगळे आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला वेगळे महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीलोकावरती येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय एक प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, अडचणी, संकट दूर होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. अमावस्या म्हटलं की बरेच लोक खूप घाबरतात, कारण की अमावस्या हा दिवस वाईट आहे. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नाही. या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त असतो आणि म्हणून आपल्याला हा जो दिवस आहे तर हा वाईट वाटत असतो. परंतु खरं तर या दिवशी आपण आपल्या घरात असणारी नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, पितृदोष दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर करण्यासाठी करायचा आहे. आता पितृदोष म्हणजे नक्की काय? तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केले गेले नाही किंवा त्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. आणि पितृदोष हा फक्त एका पिढीचा लागत नाही, तर आपल्याला तीन पिढ्यांचा किंवा सात पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. पितृदोष हा पिढ्यानपिढ्या चालू असतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक संकट, अडचणी येत असतात. जसे की बघा, अनेक उपाय करूनही एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्ती जी आहे तर ती होत नाही किंवा जन्माला आलेली मुलं मंद, अपंग वगैरे असतात, नाहीतर मुलं जन्माला येताच ते मरण पावतात. घरात किंवा कुटुंबात एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू होणे किंवा अपघात होणं, कुटुंबात लहान सहान गोष्टीवरून वाद होणं, व्यसन किंवा चुकीच्या माणसांची संगत लागणं, तसेच पितृदोषामुळे व्यवसाय आणि नोकरीमध्ये सुद्धा आपले नुकसान होते. उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही. तसेच घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून सतत वादविवाद, कलह होणं, त्याला सुद्धा पितृदोष हा कारणीभूत असू शकतो. तसेच घरामध्ये सतत आजारपण असणे, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जाणे, तसेच घरामध्ये लग्नाच्या वयाची मुलं मुली असतात, भरपूर शिकलेले असतात, परंतु त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही किंवा विवाह योग जुळून आला तरीही लग्नानंतर घटस्फोटापर्यंत गोष्टी जाऊन पोहोचतात. याला सुद्धा पितृदोष हा कारणीभूत असू शकतो. आणि जर तुमच्याही घरामध्ये यासारख्या अडचणी असेल आणि या अडचणीतून तुम्हाला मार्ग हवा असेल तर या कार्तिक अमावस्येला हा उपाय तुम्ही अवश्य करा.
आता दोन दिवस ही अमावस्या असणार आहे, यामुळे हा उपाय देखील तुम्ही दोन दिवसांमध्ये कधीही करू शकता. जसे की एकोणीस नोव्हेंबरला बुधवार आहे. बुधवारी या अमावस्येचा प्रारंभ सकाळी होणार आहे, यामुळे हा उपाय तुम्ही बुधवारच्या रात्री सुद्धा करू शकता. बुधवारी तुम्हाला हा उपाय करणे शक्य झाले नाही तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी रात्री हा उपाय केला तरीही चालेल. आता हा उपाय आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. जेव्हा तुमच्या घरातील सर्व सदस्यांचं जेवण होईल आणि जेव्हा सगळे झोपायला जातील तर त्या अगोदर तुम्हाला दहा पंधरा मिनिटं हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना तांदूळ हा आपल्याला धुवून घ्यायचा नाही. यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल, तूप किंवा मीठ हे टाकायचं नाही. अळणी आपल्याला भात हा शिजवायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात शिळा भात असेल किंवा तुमच्या जेवणामधला भात उरलेला असेल तर तो चुकूनही वापरायचा नाही. एक चांगला आपल्याला वाटीभर भात हा शिजवायचा आहे. यानंतर ना हा भात तुम्हाला एका पत्रावळीवरती किंवा एखाद्या पुठ्ठ्यावरती काढून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे एखादा द्रोण असेल तर त्या द्रोणमध्ये सुद्धा तुम्ही हा भात जो आहे तर तो काढून घेऊ शकता. या भातावरून आपल्याला दोन ते तीन चमचे दही घालायचं आहे आणि त्यावरती थोडेसे काळे तीळ आणि हळदी कुंकू टाकायचं आहे. यानंतर हा दही भात घेऊन आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तुमच्या घराची दक्षिण दिशा कोणती आहे तिथे तुम्हाला पाहायचं आहे आणि एक ग्लास भरून पाणी देखील तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर आणि दक्षिण दिशेला हा वाटीभर भात जो आहे आणि एक ग्लास भरून पाणी तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. पितरांचे तुम्हाला नावं माहीत असेल त्यांची नावं घ्यायची आहेत. पितरांचं नाव तुम्हाला माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. तुमचं काही चुकलं असेल तरी क्षमा याचना करायची आहे. यापुढे आम्ही तुमची सेवा करू, आम्ही तुम्हाला विसरणार नाही अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी या दक्षिण दिशेला पितरांचे नामस्मरण करून दर्शन करायचं आहे आणि यानंतर हा भात तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला तो टच करायचा आहे, म्हणजे स्पर्श करायचा आहे. स्पर्श केल्यानंतर आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असेल, हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, वाईट व्यसनी मुलं गेलेली असतील, वाईट व्यसनाला गेलेले असतील मुलं, लग्न विवाह योग त्यांचा जुळून येत नसेल किंवा घरातल्या पतीची प्रगती होत नसेल, व्यवसाय चांगला चालत नसेल, यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तींवरून तुम्हाला हा दहीभात उतरवून घ्यायचा आहे.
घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा दही भात आपल्याला आपल्या घरात अंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. रात्रीच्या वेळी अंघोळीच्या बाथरूम कुणीही वापरत नाही तर तिथे जिथे कुठे जागा असेल तिथे हा आपल्याला दही भात हा रात्रभर आपल्या घरात ठेवायचा आहे. जर तुमचं अंघोळीचं बाथरूम आणि टॉयलेट हे एकत्र असेल तर खिडकीमध्ये किंवा एखादं भांडं तुम्ही पालथं घालून त्यावरती हा भात तुम्ही ठेवू शकता. रात्रभर हा दही भात तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातल्या एखाद्या सदस्याने लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तो दही भात आणि ते पाणी जे आहे तर ते घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर ते पाणी तुम्हाला बाहेर फेकायचं आहे आणि तो दहीभात हा तुम्हाला तुमच्या घराच्या अंगणात किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. तिथे येणारे कुत्रे किंवा कावळे पक्षी येऊन तो दहीभात खाऊन जातील. यानंतर तुम्हाला सरळ घरी यायचं आहे आणि आंघोळ करून जी काही तुमची कामे असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. उपाय करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. घरातील जो पण व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने हा उपाय करत असताना कुणाशीही बोलायचं नाही. जेव्हा दहीभात हा तुम्ही दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर ठेवणार आहे त्यावेळी सुद्धा कुणाशीही बोलायचं नाही, मागे वळून फिरून पाहायचं नाही. सरळ तुम्हाला घरी येऊन आंघोळीला जायचं आहे. तर असा एक छोटासा उपाय तुम्ही घरामध्ये नक्की करा. हा उपाय केल्याने कितीही प्रखर पितृदोष हा तुमचा नष्ट होऊन तुमच्यावरती पितृ प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचा आशीर्वाद देतील. घरातील सर्व अडचणी, दोष, इडापिडा, नजरबाधा ही कायमची दूर होईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही पितृदोष दूर करण्यासाठी गरुड पुराणाचे सुद्धा पठण करू शकता. गरुड पुराणाचे पठण केले तर पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच भगवान विष्णूंच्या कृपेने मोक्षप्राप्ती होते. तसेच या कार्तिक अमावस्येच्या दिवशी गायीची सेवा करून तुळशीची पूजा करावी. गायीची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते. तुळशीच्या कृपेने अनेक संकट दूर होतात. कुटुंबात धन, सुख आणि समृद्धी येते. तर असे हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.